नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. वागळे इस्टेट परिसरातील मातोश्री गंगुबाई शिंदे रुग्णालयाच्या परिसरात सध्या आपण आहोत आणि याच परिसरात आपण बघू शकतो विश्रांती कट्टा जो आहे तो बांधण्यात आलेला आहे आणि या कट्ट्याचे लोकार्पण शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
विश्रांती कट्टा जो आहे तो या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकतो की शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक यांच्या शुभ हस्ते या कट्ट्याचा जो आहे तो लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक यांच्या शुभ हस्ते आपण जर पाहिलं तर मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे विश्रांती कट्टा जो आहे तो या ठिकाणी जो आहे तो साकारण्यात आलेला आहे.
मोठ्या प्रमाणात रुग्णालयामध्ये रुग्ण येत असतात, त्यांचे नातेवाईक येत असतात आणि विश्रांती कट्टा इथे उभा राहावा अशी स्थानिकांची मागणी होती.
त्याच विश्रांती कट्ट्याचा लोकार्पण सोहळा
आणि आता आपण पाहू शकतो या मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे विश्रांती कट्ट्याचं लोकार्पण शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीमध्ये त्याचं लोकार्पण होताना आपल्याला पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो परिसरातील नागरिक असेल, स्थानिक असेल, आपल्याला पाहायला मिळतात आणि मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे विश्रांती कट्ट्याचं लोकार्पण शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या रुग्णालयामध्ये रुग्ण येत असतात, त्यांचे नातेवाईक येत असतात आणि त्यांना बसण्यासाठी एक कट्टा असावा, एक ठिकाण असावं, यासाठी आपण पाहू शकतो हा सुंदर असा कट्टा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो त्या परिसरातील नागरिक आपल्याला पाहायला मिळतात. आज शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ही मोठ्या प्रमाणात ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. वागळे इस्टेट परिसरात आपण बघू शकतो मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. इथे सेवा घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे ते नागरिक येत असतात, मोठ्या प्रमाणात ठाणेकर इथे येत असतात आणि त्याचमुळे या परिसरामध्ये एक विश्रांती कट्टा असावा अशी स्थानिकांची मागणी होते. आणि आता बघू शकतो खऱ्या अर्थाने ही मागणी पूर्ण झालेली आहे. विश्रांती कट्ट्यामुळे नक्कीच इथे येणाऱ्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना प्रचंड मोठा दिलासा मिळणार आहे. आणि आज माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त या विश्रांती कट्ट्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आणि बघू शकतो आपण कार्यकर्त्यांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपण बघू शकतो त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत. शिवसेनेत मागील अनेक वर्षांपासून ते सक्रिय आहेत आणि आपण बघू शकतो आज ठाण्यात त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज आपण बघू शकतो ठाण्यात विविध ठिकाणी समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध कामांचं भूमिपूजन असेल, लोकार्पण असेल करण्यात येत आहे आणि आपल्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी ही एकच गर्दी आपण बघू शकतो होताना आपल्याला पाहायला मिळते आणि या परिसरातील नागरिकही मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. शालेय विद्यार्थीही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. ते देखील या ठिकाणी माजी आमदार रवींद्र फाटक यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये, या परिसरातील स्थानिकांमध्ये, नागरिकांमध्ये एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते आणि परिसरातील नागरिकही मोठ्या प्रमाणात येथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील अनेक वर्षांपासून शिवसेनेत सक्रियपणे शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक हे काम करतात आणि आज आपण पाहू शकतो त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मोठ्या प्रमाणात ठाणेकर असतील, वागळे इस्टेट परिसरातील नागरिक असतील, श्रीनगर, इंदिरानगर परिसरातील सगळे नागरिक असतील, आपण बघू शकतो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावरती होताना आपल्याला पाहायला मिळतो. आताच त्यांनी मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे रुग्णालयाच्या परिसरामध्ये ध्वजारोहण केलं. त्याच्यानंतर शेजारीच असणाऱ्या मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे या विश्रांती कट्ट्याचंही लोकार्पण करण्यात आलेलं आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आणि आनंद पाहायला मिळते. मागील अनेक वर्षांपासून शिवसेनेत सक्रियपणे माजी आमदार, शिवसेनेचे उपनेते रवींद्र फाटक हे कार्यरत आहेत आणि त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. अनेक विकास कामं त्यांनी या परिक्षेत्रामध्ये केलेली आहे आणि त्याचमुळे आपण बघू शकतो अनेक नागरिकांशी त्यांचा ऋणानुबंध जोडलेला आहे आणि आज त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी ठाणेकरांची एकच गर्दी होताना पाहायला मिळते. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बघू शकतो किसननगर 1 नंबर येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो ठाणेकरांचा, या किसननगर परिसरातील नागरिकांचा, वागळे इस्टेट परिसरामध्ये राहणाऱ्या ठाणेकरांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक तरुण असतील, ज्येष्ठ असतील या रक्तदान शिबिरामध्ये उपस्थित राहताना आपल्याला पाहायला मिळतात आणि आज सकाळपासूनच विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन आज शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो किसन नगर नंबर 1 वागळे इस्टेट परिसरामध्ये आपण बघू शकतो सकाळपासूनच या रक्तदान शिबिराला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि रक्तदात्यांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो मित्रांना पाहायला मिळतोय. बालमित्र गणेश उत्सव मंडळ यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाण्याचा महाराजा म्हणून संपूर्ण ठाणे शहरात या मंडळाची ख्याती आहे आणि या मंडळाच्या माध्यमातून आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो या भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिराला आत्ताच आपण पाहू शकतो शिवसेनेचे उपनेते
संकल्पनेतून साकार मायनर थॅलेसेमिया
माजी आमदार रवींद्र फाटक यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे.
मुलांना जीवनदान देण्याचे
आणि या परिसरामध्ये आपण पाहू शकतो हे भव्य दिव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या परिसरामध्ये राहणारे हे समस्त नागरिक आपल्याला पाहायला मिळतात. या सुंदर अशा रक्तदान शिबिराला उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळपासूनच ठाणे शहरामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता आपण बघू शकतो किसन नगर 1 वागळे इस्टेट परिसरामध्येही भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो शिवसेना शाखा वागळे पूर्व व युवा सेना कोपरी पाचपाखाडी व MVS अर्पण यांच्या संयुक्त विद्यमानाने हा संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि जे जे रक्तदाते आहेत आपण बघू शकतो त्यांना गौरवपत्र या ठिकाणी देण्यात येते, त्यांचा सन्मान करण्यात येतोय. रक्तदात्यांना प्रोत्साहन देणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच अनुषंगाने आपण पाहू शकतो या ठिकाणी सुंदर आकर्षक असं गिफ्ट भेट वस्तू त्यांना देण्यात येते आणि विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन आज ठाणे शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि आता आपण बघू शकतो
तर्फे आम्ही आयोजित केला आहे. भरपूरसा प्रतिसाद आहे आणि यावर्षी आमचा टार्गेट आहे की 150 प्लस आम्ही रक्तदान शिबिर करू. Thank you.
नक्कीच आपण बघितलं की सर्वांप्रमाणे याही वर्षी हे सगळे तरुण या सुंदर अशा उपक्रमात सहभागी झाले. आता रक्तदान करतायत, फाटक साहेबांचा वाढदिवस काय सांगाल?
दरवर्षी आम्ही फाटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर असताना दरवर्षी करतो आणि फाटे साहेबांना
महाराजा बाल गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी रक्तदान शिबिर केलं जातं आणि माझ्या वाढदिवसाचं निमित्त साधून हे मंडळ सादर करत असतं. त्याचबरोबर आमचे सर्वच इथले पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते, खास करून हे थॅलेसिमिया या चाचणी मोफत रक्तदान करून, म्हणजे ह्या गोष्टीसाठी, म्हणजे यासाठी आपण जे सगळं करत असतो या गोष्टीच्या माध्यमातून, आणि त्याच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही 100 ते 125 बाटल्या करायचा मंडळाचा हेतू असतो. आणि मंडळ दरवर्षी गणपती उत्सव नाही, आता अलग अलग मंडळाच्या माध्यमातून कार्यक्रम करत असतं. त्याच्यामधला हा एक मोठा उपक्रम ते करतात, म्हणून त्यांचं मंडळाचं मनापासून मी कौतुक करतो.
आज साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त खरंच दिवसभर विविध कार्यक्रम आहे, पण या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं.
साहेबांचा वाढदिवस म्हणजे आमच्या सर्वांसाठी दिवाळीच असते आणि हे रक्तदान शिबिर आम्ही त्याच्या या उद्देशाने करतो की थॅलेसेमिया नावाचा एक आजार आहे, जे लहान मुलांना रोज रक्त लागतं, रोज त्याला बदली करावं लागतं आणि एका माणसाच्या रक्तदानामुळे एक जीव वाचू शकतो अशी आमच्या त्यामागची भावना असते. शिवसेना वागळे पूर्व, युवासेना आणि बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम हे शिबिर आयोजन करत असतो आणि त्याच्यामुळे एक बॉटल रक्त दिल्यामुळे आम्हाला एक स्वतःला एक आनंद वेगळा वाटतो की आम्ही एका जीव वाचवायचा आपण प्रयत्न, एका माणसाचा जीव वाचवायचा प्रयत्न करतो.
साहेबांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
साहेबांच्या वाढदिवसामुळे एवढे शुभेच्छा देतो की आता ह्या वर्षाचा वाढदिवस म्हणजे आमच्या बालमित्र गणेशोत्सव मंडळाचा 49वा वर्ष आहे आणि 50वा वाढदिवस त्यांचा आम्ही आमदार आणि मंत्री म्हणून करायचे शुभेच्छा देतो.